भारताचं नंदनवन असलेल्या जम्मू काश्मीरमध्ये 22 एप्रिल रोजी जैश ए मोहम्मदच्या अतिरेक्यांनी या ठिकाणी बेछूट असा गोळीबार करून 200-300 जणांच्या भारतीय नागरिकावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये निष्पाप असे भारताचे 28 नागरिक मारले गेले, ज्यांचा कुठलाही दोष नसताना जीव गमावा लागला. दोन तीन जे नवदाम्पत्य होते त्यांनाही आपला जीव गमावा लागला. हे पाच सहा जे दहशतवादी होते, जे जैश ए मोहम्मदचे अतिरेकी होते, यांचा जो म्होरक्या आहे खालिद, या खालिदच्या सांगण्यावरून या ठिकाणी त्यांनी हा गोळीबार केला. नाव विचारून, त्यांचा धर्म विचारून, तू हिंदू आहेस का मुस्लिम आहे असं विचारून, जर तो हिंदू असेल तर त्याला तात्काळ गोळ्या झाडण्यात आल्या. अशा प्रकारचा भ्याड आणि क्रूर हल्ला या पाकिस्तानच्या हस्तक असलेल्या अतिरेक्यांनी केला. याचा मी देवणी तालुक्याच्या वतीने, सकल हिंदू समाजाच्या वतीने घोर निंदा करतो, जाहीर निषेध नोंदवतो. हा हल्ला इतका भ्याड होता की निष्पाप नागरिक मारले गेले. याचे परिणाम असे झाले, आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी तात्काळ राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराचा सल्ला घेऊन या ठिकाणी कडक बंदोबस्त केला. याचे परिणामही आज पाकिस्तानाला